चिंतोपंत अप्पा टोळ. मोहोळहून श्रीस्वामी निघाले. ते सन 1854 ते 55 साली सोलापुरास गेले. तेथे कांही महिने होते. रामभाऊ गुर्जर यांचे घरी महाराज राहात असत. एके दिवशी श्रीस्वामी समर्थ दिगंबररूपाने श्रीदत्ताचे देवळांत बसले असता, सायंकाळचे वेळी बहुत भक्तमंडळी दत्ताचे दर्शनास आली. त्यांत रा. रा. चिंतोपंत अप्पा टोळ आले. दत्ताचे दर्शन घेऊन टोळ प्रदक्षिणा करीत असता, महाराजांची दिव्य मूर्ती पाहून आपल्या मनांत म्हणाले, हे कोणी सिद्ध पुरुष असावेत. असे वाटतांच महाराज म्हणाले, आम्ही सिद्ध पुरुष असो की कोणी असो, तुला काय करायचे आहे? तू आपल्या बाजा. हे शब्द ऐकून टोळांस आश्चर्य वाटले व ते म्हणाले, हे कोणी मनकवडे असावेत. त्यावर महाराजांनी उत्तर दिले की, आम्ही मनकवडे असो किंवा कोणी असो. हे ऐकून टोळ फारच चकित झाले. चमत्कार तेथे नमस्कार आहेच. टोळांनी लगेच जाऊन महाराजांचे पाय धरले व आपल्या घरी येण्याबद्दल श्रींची प्रार्थना केली. चिंतोपंतांची भक्ती पाहून महाराज त्यांचे घरी गेले. भोजन घालून श्रींस शेजेवर निजवून टोळांनी त्याची चरणसेवा केली. चितोपंतांची भक्ती महाराजांचे ठिकाणी पूर्ण बसली. मर्जी प्रसन्न पाहून टोळ श्रीस कधी कधी आपल्या घरी नेत असत. एकदा महाराजांस घरी नेले असता, ओटीवर महाराज बसले असता मागील दारी टोळ स्नान करीत होते. स्वान चालू असता दाजीबा सोहनी यांचे व टोळांचे बोलणे झाले की, हे स्वामी पाहिजे तेथे जेवतात, तर त्यांस पंक्तीस घेणे बरोबर नाही. त्यांचे पान एका बाजूस मांडावे. असे बोलून टोळ धोतर नेसत नेसत बोटीवर आले. तितक्यांत महाराज त्यांस म्हणाले, तुझे मनांत कांक्षा आली, आम्ही तुझे घरी जेवत नाही. असे म्हणून उठून चालते झाले. टोळांस आपल्या भाषणाचा पश्चात्ताप होऊन, श्रींचे पाय धरून बहुत प्रकारे क्षमा मागितली आणि त्यांना परत आणून भोजन घातले. दुसरे एके वेळी अशीच गोष्ट घडली. टोळ यांचे घरी महाराज भोजनास आले. टोळ यांनी श्रींस स्नान घालून, यथासांग पूजन करून, भोजनास पात्र वाढले. महाराज जेविनात. 10 वाजून गेले. चिंतोपंतांचा मुलगा विष्णुपंत हा त्या वेळी सोलापूर कलेक्टरचे दप्तरकचेरींत कारकून होता. गोलटपीठ साहेब कलेक्टर असून, हणमंतराव पितांबर दप्तरदार होते. दोघेही अधिकारी फार कडक असून सर्व कारकुनांनी बरोबर 10 वाजता कचेरींत यावे, असा करडा नियम असे. असो. टोळांनी चिरंजीवांस सांगितले की, तुला कचेरीत जावयाचे आहे, तर तू घरांत जाऊन जेवण उरकून जा. विष्णुपंतही भक्तिमान होते. त्यांनी निश्चय केला की, महाराजांनी भोजन केल्याशिवाय अन्न घ्यावयाचे नाही. जे व्हावयाचे असेल ते होईल. 11 वाजण्याचे सुमारास महाराज भोजन करू लागले. मग विष्णुपंतही भोजन आटोपून लगबगीने कचेरींत गेले. बाळकृष्ण देवराव हे त्या वेळी कलेक्टरचे हेडक्लार्क असून, त्यांच्याकडे हजेरी भरण्याचे काम होते. विष्णुपंतांनी अंगावरील वस्त्र गादीवर ठेवले व आपणांस जरा उशीर झाला, त्याचेबद्दल रदबदली करण्यास ते हेडक्लार्ककडे गेले.
विष्णुपंतांची विनंती ऐकून देवरावांस आश्चर्य वाटले व ते म्हणाले, तुम्ही आज माझे अगोदर कचेरींत आला असून तुमची हजेरी पूर्वीच भरली आहे. हजेरी बुक उघडून त्यांत हजर मांडले असल्याचे विष्णुपंतांस दाखविले. विष्णुपंतांस मोठे आश्चर्य वाटले व सर्व कारकून मंडळींसही त्या गोष्टीचे मोठे कवतुक वाटले. पुढे बहुत वर्षेपावेतो ही गोष्ट कलेक्टरकचेरींतील सर्वांचे तोंडी होती. ही गोष्ट 1856 सालची आहे. अशी महाराजांची अघटित लीला आहे.